तर हाय भावांनो, मी आहे श्रीकांत, Shrikant Bansode या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकदम खतरनाकमध्ये बॅनर एडिटिंगवरती आपण व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर व्हिडिओ पाहून घ्या. तर भावांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचे घंटे दाबायला विसरू नका. तर भावांनो, जर तुम्हाला जर कुठलीही अडचण आली असेल तर आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तुम्हाला तिथून रिप्लाय देत असतो. तर भावांनो, इंस्टाग्राम IDचे जे लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर भावांनो, जर तुम्हाला मटेरियल हवे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपची जे लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आपण ग्रुपवरती एकदम खतरनाकमध्ये मटेरियल टाकत असतो. तर चला तर भावांनो, तुमचा जास्त न वेळ घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, जे बॅनर बनवणार आहे ते आपण फोटो एडिटर ह्या ॲपमध्ये बनवणार आहोत. तर भावांनो, जर फोटो एडिटर हे ॲप नसेल तर तुमच्याकडे तर प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर भावांनो, जर डाउनलोड केल्यानंतर भावांनो यास ओपन करायचं. ओपन केल्यानंतर भावांनो असा इंटरफेस येतो. इंटरफेस आल्यानंतर या न्यूवरती असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर भावांनो वेट जे आहे ते 8 टाकायचे आणि हाईट जे आहे ते 10 टाकायचे. तर भावांनो, जे बॅनर करणार आहे ते आपण इंचेसमध्ये करणार आहे, तर या इंचेसवरती क्लिक करायचा. तर भावांनो, असं केल्यानंतर भावांनो ओके करायचा. ओके केल्यानंतर जे आपण जे बॅनर बनवणार आहे त्याचं कॅनव्हास तयार झालेलं आहे, त्याचं साईज तयार झालेलं आहे. तर ओके, तर भावांनो, जे बॅनर बनवणार आहे त्याची PPLP file कशी ॲड करायची. तर भावांनो, PPLP file हे 3 डॉट या कोण्यावरती 3 डॉट दिसत आहे, या 3 डॉटवरती असं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर भावांनो टेक्स्ट इमेज म्हणून असं दिसत आहे, तर यावरती असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर भावांनो इथं लेअर पॅनल ओपन होतो. लेअर पॅनल ओपन झाल्यानंतर भावांनो यात खाली एक 3 डॉट दिसत आहे, या 3 डॉटवरती असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर भावांनो लोड लेयर्स म्हणून येत आहे, तर यावरती क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर भावांनो जी आपली फाईल आहे ते इथून लोड करून टाकायची. तर भावांनो आपली फाईल इथं आहे, लोड करायची. तर भावांनो फाईलची जी लिंक आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर भावांनो तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. पण भावांनो तुम्हाला जे फाईलला 2 प्रकारचा पासवर्ड दिलेला आहे, ते पासवर्ड जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा, उगं कमेंट करू नका, कारण आपण व्हिडिओमध्ये पासवर्ड कंपल्सरी देतच असतो. तर भावांनो असे ॲड केल्यानंतर भावांनो सिलेक्ट ऑल राहतात. ऑल राहिल्यानंतर भावांनो हे सिलेक्ट ऑल कसं काढायचं, तर भावांनो हे सिलेक्ट हे ब्ल्यू म्हणून दिसत आहे बघा या 4 बॉक्समध्ये, तर यावरती क्लिक केलं की सिलेक्ट जे आहे ते निघून जातं. तर भावांनो मी हे जे आहे ते बॅकग्राऊंड ॲड केलेले आहेत, हे बघा, हे एक एक ॲड करतो, हे बघा, हे बघा बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंड टाकलो, याला स्क्रीन केलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणून अजून एक बॅकग्राऊंड टाकलो, हे बघा.
याला जे आहे ते ओव्हरले मारलेलं आहे. हे बघा, त्यानंतर हे बघा एकदम खतरनाकमध्ये बॅकग्राऊंड तयार झालं. हे बघा, आहे का. मग त्यानंतर भावांनो आपण खतरनाकमध्ये एक शिवाजी महाराजांची फोटो ॲड केली एकदम फुल HD मध्ये. त्यानंतर आंबेडकरांची, त्यानंतर अजून एक परत शिवाजी महाराजांची. हे बघा कसं एकदम सिस्टमॅटिक सेट केलेले आहे. असं सेट करायचा. केल्यानंतर भावांनो बघा, त्यानंतर आपण नाव टाकलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज असं टाकले. तर भावांनो जे हे फॉन्ट इन्फिनिट फॉन्ट आहे भावांनो, इन्फिनिट फॉन्ट 31चा आहे. हे बघा. तर भावांनो जर तुमच्याकडे नसेल तर डाउनलोड करून घ्या. यूट्यूब चॅनल आपले यूट्यूबला दिलेले आहेत, तिथून डाउनलोड करून टाका. एकदम खतरनाकमध्ये फॉन्ट आहे, ट्रेंडिंगचे चाललेले आहेत ते फॉन्ट एकदम मस्तमध्ये. त्यानंतर टाकल्यानंतर भावांनो यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन असं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही काही टाकू शकता, शिवमय शुभेच्छा म्हणून टाकू शकता. असे एकदम खतरनाकमध्ये नवीन असं काहीतरी टाका. तर भावांनो असं केल्यानंतर भावांनो त्यानंतर आपण आपले फोटो ॲड केले. ॲड केल्यानंतर हे बघा, त्याच्यानंतर एक बॉक्स ॲड केल्या. ॲड केल्यानंतर त्यावरती आपण एकदम आपलं नाव टाकलेले आहे बघा, Shrikant Bansode ग्राफिक्स. तर भावांनो जे पहिला जे पासवर्ड आहे 19 असा आहे, 19 असं केल्यानंतर भावांनो त्यानंतर अजून वरून एक बॅकग्राऊंड टाकल्या, कारण फक्त ते बॅकग्राऊंड जे आहे ते त्या टेक्स्टला चेक करते. हे बघा, नाही का, काय खूप मेहनत घ्यावं लागते भावांनो मोबाईलमध्ये करण्यासाठी. आपण मोबाईलमध्येच बॅनर जास्त करत असतो. फुल ब्राऊन मारले त्याला मोबाईलमध्येच, या फोटो एडिटर ह्या ॲपमध्येच बॅनर करतो आपण जास्त, तर करून आपण प्रिंटसुद्धा करतो भावांनो. आपण प्रिंटिंगचे पण यात मोबाईलमध्येच एडिट करून आपण प्रिंटिंगचे करतो. असं केल्यानंतर बघा, नंतर याला लॉक करतो, कारण का हल ना कुठं, लॉकच ठेवतो याला. झेंडा हे बघा, भगवा झेंडा ॲड केला आहे मस्तपैकी PNG. त्यानंतर 19 असं टाकला फेब्रुवारी. त्यानंतर आपला लोगो. सेकंड जे पासवर्ड आहे 02. हे बघा भावा, एकदम खतरनाकमध्ये फुल HD मध्ये एकदम खतरनाकमध्ये. तर भावांनो जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.
तर भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो. हे बघा, फुल HDमध्ये एकदम खतरनाक. तर भावांनो, एवढं केल्यानंतर भावांनो, तर जर तुम्हाला जर तुमची फोटो इथं फोटो जर चेंज करायचे असेल, हे बघा, या फोटोवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या पेन्सिल आयकॉनवरती असं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं सेकंड नंबर दिसत आहे ए म्हणून, एवरती असं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर भावांनो अल्बममध्ये जायचं. अल्बममध्ये गेल्यानंतर आपल्याला जे फोटो आहे ॲड करायचे ते टाकायचे, ते इथून टाकून टाकायचे. उदाहरणामध्ये हे फोटो घेतो, हे फोटो घेतो, अप्लाय, ओके. हे बघा, हे बघा, असं ॲडजस्टमेंट करून घ्यायची तुमच्या पद्धतीने. केल्यानंतर भावांनो जर यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं नाव चेंज करून घ्यायचं. यावरती क्लिक केल्यानंतर भावांनो पेन्सिलला असं क्लिक करायचा. क्लिक केलं की इथं नाव टाकून द्यायचं. हे बघा भावांनो, असं नाव टाकून किरण दादा सोनकांबळे, ओके. टाकल्यानंतर अप्लाय करायचा. बघा, आहे का, होऊन गेला. हे फॉन्ट जे आहे ते पॉपिन्स फॉन्ट आहे, एकदम मस्त आहे फॉन्ट. याला कोणतं काही युनिकोड काढायची, युनिकोड वगैरे ते काढायची गरज नाही. तर भावांनो एवढं झाल्यानंतर भावांनो आता सेव्ह करायचे. सेव्ह कसं करायचे तर या लाईटवरती क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर भावांनो लोड होत आहे इमेज. झाल्यानंतर असं सेव्ह इथे येते बघा. त्यावरती क्लिक केल्यानंतर भावांनो JPG झालं. JPG जर तुम्ही जर प्रिंटला देत असाल तर JPG करायची आणि जर सोशल मीडिया करत असेल तर PNG ठेवायची. तर मी सोशल मीडियाच करणार आहे तर PNG ठेवतो आणि गॅलरीला क्लिक करतो.